सामाजिक प्रगतीचं पाऊल, महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, तुमचं महानेटवर्क. महाराष्ट्राचे सन्माननीय लाडके मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेच्या वतीनं वृक्षारोपण पंधरवाडा साजरा करण्यात आला आहे. या वृक्षारोपण पंधरवाड्याची समाप्ती शिर्डीतील साई आश्रया परिवारात वृक्षारोपण करून करण्यात आली. महाराष्ट्र राज्य शिक्षक सेना राहता तालुक्याच्या वतीनं या प्रसंगी चिमुकल्यांना खाऊ वाटपही करण्यात आलं. वृक्षारोपण पंधरवाड्याचा हा कार्यक्रम शिक्षक सेनेचे अहमदनगर जिल्हा प्रमुख प्राध्यापक अंबादासजी शिंदे सर यांच्या शुभहस्ते संपन्न करण्यात आला. साई आश्रया परिवाराचे संचालक गणेशजी दळवी यांच्या सुंदर संकल्पनेतून तसेच शिवसेनेचे पदाधिकारी अमोल गायके व अक्षय तळेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. वृक्षारोपण पंधरवडा कार्यक्रमाप्रसंगी राहता तालुका प्रमुख लक्ष्मण सूर्यवंशी, शिर्डी शहर प्रमुख नंदकुमार जाधव, अहमदनगर जिल्हा शिक्षक सेना मीडिया प्रमुख अजिंक्यदेव गायकवाड यांच्यासह शिक्षक सेना पदाधिकारी किरण हंगेकर, चंद्रकांत वारुळे, निखिल हातागळे, अक्षय वाघ, अजय वारुळे, संदीप गमे, पराग काकडे, अतुल बोठे, अमोल निर्मळ, श्री लावरे यांच्यासह विद्यार्थी संतोष ढाकणे, सिद्धार्थ कोबरणे व किरण ठाकरे आदी उपस्थित होते. स्पेशल रिपोर्ट, महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, शिर्डी.